पुढे एकादशीचा उपवास करून भगवंताची पूजा केली आणि नंद बाबा द्वादशीचं पारण सोडण्यासाठी ब्रह्ममुहूर्त उगवलं म्हणून स्नान करण्यासाठी यमुनेच्या काठाकडे निघाले. एकादश्याम निराहारः समभ्यर्च जनार्दनम स्नान्तु नंदस्तु कालिंद्या द्वादशायाम जलमाविशत. नंद बाबांना द्वादशी लागली असं वाटलं म्हणून नंद बाबा यमुनेच्या नदीकडे स्नान करायला निघाले. पण वेळ न लक्षात आल्यामुळे नंदबाबांना थोडी जमलिंग झाली. पहाट झाली असं नंदबाबांना वाटलं, पण ते रात्रीचे बारा साडेबारा वाजले होते. आणि याच बारा साडेबाराला नंदबाबा यमुनेच्या काठावर स्नानासाठी आले. पण रात्रीची बारा साडेबाराची वेळ स्नानाची ही माणसाची किंवा ऋषींची नसते, ती वेळ असुरांची असते. म्हणून रात्रीच्या वेळी यमुने पाण्या यमुनेच्या पाण्यात उतरलेल्या नंदबाबांना वरुणाचा सेवक असणाऱ्या एका असुरानं पकडलं आणि महाराज तो वरुण लोकामध्ये नंदबाबांना घेऊन गेला. नंदबाबा स्नानाला गेले, ते अजून परत आले नाहीयेत. एवढा वेळ नंदबाबा कुठे बसले असतील? म्हणून सर्व गोकुळ नगरवासीय नंदबाबांचा शोध घेण्यासाठी यमुनेच्या काठावर आले. आणि यमुनेच्या काठावर आल्याच्या नंतर त्यांना असं पाहायला भेटलं की नंदबाबाचे कपडे, नंदबाबातल्या पायाच्या वाहना यमुनेच्या काठावर आहेत, पण नंदबाबा नाहीयेत. बराच वेळ यमुनेच्या काठावर नंदबाबांचा शोध घेतला, पण नंदबाबा काही केल्या भेटले नाही. आणि मग सगळे गोकुळ नगरवासी कृष्ण बलरामाला आवाज देऊ लागले, महाराज नंदबाबा कुठे दिसत नाहीये, कृष्णा बलरामा लवकर या. आणि मग कृष्ण बलराम धावत यमुनेच्या काठावर आले. पाहिलं नंदबाबांची वस्त्र आहेत, पण नंदबाबा यमुनेच्या काठावर नाहीये.
ज्या अर्थी यमुनेच्या काठावर कपडे आहेत त्या अर्थी नंदबाबा कुठे असावे? यमुनेच्या पाण्यात बुडून मेले असावे. असा सगळ्या गोकुळवासियांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आणि सगळेजण शोक करू लागले. पण भगवान कृष्ण परमात्म्यानं सर्वांना शांत केलं आणि सांगितलं, चिंता करू नका, बाबांना वरून लोकांमध्ये एका असुरानं घेऊन गेलेला आहे, मी त्यांना सोडवून घेऊन येतो. अशा प्रकारे भगवान कृष्णानं समस्त गोपांना आश्वासन दिलं आणि भगवान कृष्ण परमात्मा नंदबाबांना सोडवण्यासाठी वरुण लोकांमध्ये गेलेले आहेत. आणि भगवान परमात्म्याला वरुणांना पाहिलं आणि वरुण लोक धावत आला आणि वरुणानं भगवान कृष्णाची स्तुती केलेली आहे. आणि वरुणांनी विचारलं, महाराज देवादिदेवा, येण्याचं प्रयोजन, येण्याचं निमित्त काय आहे, का आलात, कशासाठी आलात? त्यावेळेस भगवान कृष्णानं सांगितलं, नंद बाबा माझे वडील आहेत, पिता आहेत आणि त्यांना नेण्यासाठी मी इथं आलेलो आहे. वरुणांना आपली चूक लक्षात आली. नंद बाबांना इथं आणलं, हे भगवान कृष्णाचे वडील आहेत म्हणून वरुण लज्जित झाला. वरुणाला पश्चाताप वाटू लागला आणि वरुण भगवंताची स्तुती करू लागला. देवा, स्नानाची वेळ असुरांची होती म्हणून आम्हाला वाटलं एखादा असुर स्नानासाठी आला असावा, म्हणून आम्ही त्याला इकडे पळवून आणलेला आहे. आम्हाला कल्पना नव्हती ते तुमचे वडील आहेत. आणि मग वरुणानं नंदबाबांना भगवान कृष्णाच्या स्वाधीन केलं आणि केलेल्या कर्माचा पश्चाताप वाटू लागला म्हणून वरुणानं आपला संपूर्ण खजिना भगवान कृष्णाला भेट दिला. टिपरे खेळणार टिपरे टिपरे. आणि मग भगवान परमात्म्यानं नंदबाबांना वरुण लोकातून घेऊन गोकुळला परत आलेले आहेत.